नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 6 सप्टेंबर 2024. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनीत येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये किती बदल झाला आहे, किती वाढ झाली आहे, तसेच बंडगार्डनच्या विसर्गामध्ये कालच्यापेक्षा आज किती वाढ झाली आहे आणि वीर धरणातून सध्याला किती पाणी नीरा नदीमध्ये सोडलं आहे याचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी गेले 2-4 दिवस आपण हा व्हिडिओ दिला नव्हता, कारण उजनीतून सोडण्यात येणारं पाणी पूर्णपणे कमी करण्यात आलं होतं, वीर धरणातलं पाणी पूर्णपणे कमी करण्यात आलं होतं. त्यामुळे भीमा नदी काठच्या लोकांना, शेतकऱ्यांना कसलाही धोका नव्हता. त्यामुळं आपण आगाऊ सूचना दिली नव्हती, त्यामुळं आपण हा व्हिडिओ केला नव्हता. परंतु आजपासून जी वाढ झालेली आहे वीर धरणातून किंवा उजनी धरणातून जी वाढ झालेली आहे ती वाढ आणखी एखाद्या वेळेस होऊ शकते. सध्याला आपल्या भागात पाऊस थांबलेला असला तरी वरच्या धरण साखळीमध्ये पाऊस सध्याला चालू आहे. सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी ही 497.030, तर एकूण पाणीसाठा हा 119.62 TMC, तर उपयुक्त पाणीसाठा हा 55.96 TMC आणि टक्केवारी बघितली तर 104.46% उजनी धरण आहे. आणि सध्याला दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये आज सकाळी <clears throat> म्हणजे काल सकाळी जो विसर्ग होता तो 8,631 होता, त्यामध्ये वाढ होऊन आज सकाळी तो 11,719 एवढा करण्यात आला आहे. आणि वीर धरणाचा जो विसर्ग होता तो जवळपास 1,350 क्युसेकचा विसर्ग काल सकाळी असणारा विसर्ग आज सकाळपर्यंतमध्ये त्यामध्ये वाढ होऊन 15,261 क्युसेकचा विसर्ग वीर धरणातून नीरा नदी पात्रामध्ये येतोय. आणि भीमा नदीमध्ये काल सकाळी 8 वाजल्यापासून तो विसर्ग जो सोडण्यात येतो विसर्ग 5,000 क्युसेकचा, त्यामध्ये सातत्याने वाढ करून तो दुपारी 3 वाजता 10,600 करण्यात आला. परत संध्याकाळी <clears throat> 6 वाजता 8 वाजता तो 20,000 करण्यात आला. त्यामुळे आता 21,600 क्युसेकचा विसर्ग उजनीतून भीमा नदीमध्ये येतोय आणि वीरमधून 15,261 म्हणजेच असा जवळपास 35 ते 36 हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदी पात्रात संगमातून येथून मिसळणार आहे. परंतु संगमचा विसर्ग जर बघितला तो 16,349 होता काल सकाळपर्यंत, परंतु आज 8च्या नंतर त्यामध्ये वाढ होईल, नदीपात्रात पाणी पातळीची वाढ होईल. आणि बंडगार्डनमधून येणारा विसर्ग जो काल 4,898 होता त्यामध्ये वाढ झालेली आहे, कारण खडकवासला धरणातून कालपासून सातत्याने पाणी वाढवण्यात येत आहे.
तर काल सकाळी जे 11 म्हणजे काल दुपारी 11,704 क्युसेक असणारा विसर्ग तो 16,159पर्यंत सकाळपर्यंत गेलेला आहे. त्यामुळेच बंडगार्डनमधून दौंडच्या दिशेने 22,834 क्युसेकचा विसर्ग सध्याला मिसळतोय. सध्याला दौंड येथे 11,719चा विसर्ग असला तरी संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत या विसर्गामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. आणि वरची जी धरणं आहेत, उजनी च्या वरील असणारी 19 धरणापैकी जवळपास 10 ते 12 धरणातून 27,821 क्युसेकचा विसर्ग त्या त्या धरणातून त्या त्या नदीपात्रात सोडण्यात येतो आहे. तर नीरा बेसिनमधील असणाऱ्या धरणातून जवळपास 17,149 क्युसेकचा विसर्ग सध्याला नीरा नदीपात्रात सोडण्यात येतो आहे. त्यामुळे कदाचित पुढच्या काळामध्ये पाऊस जर वाढला तर आणखी नीरा नदी आणि भीमा नदीमध्ये पाण्याचं प्रमाण वाढू शकतं. तर आणखी पुराचा धोका टळला नाही, थोडासा थांबलेला असला तरी टळला नाही, कारण परतीचा मान्सून आणखी आपल्याकडे येणारच आहे, येतोय, त्याचा परिणाम आपल्याकडे होणार आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.